ज्वलंत प्रश्नावर ही इथे चर्चा चालू आहे. अध्यक्ष महोदय, अनेक सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केल्या. अध्यक्ष महोदय, मी आपला जास्ती वेळ घेणार नाही आणि वारंवार ज्या गोष्टी सभागृहासमोर येतात त्या सुद्धा इथे रिपीट करण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता नाही. पण आपल्याला अध्यक्ष महोदय माहित आहे की या ठिकाणी 13 सप्टेंबर 1990 अध्यक्ष महोदय व्ही.पी. सिंगचं सरकार असताना केंद्रामध्ये त्यांनी मंडल कमिशनचा रिपोर्ट त्यांनी ऍक्सेप्ट केला आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये माननीय शरद पवार साहेब मुख्यमंत्री होते. भारतामधले पहिले मुख्यमंत्री शरद पवार साहेब की ज्यांनी 23 मार्च 1994 तो अहवाल त्यानिमित्तानं महाराष्ट्रामध्ये त्याला स्वीकारलं आणि तो लागू केला आणि त्याच्याहून 10% आरक्षण 19% अध्यक्षमध्ये नेलं. पण हे नेत असताना ज्यांना स्वतंत्र आरक्षण नाही अशा धनगर समाज, वंजारी समाज, SBC या सर्वांना सुद्धा त्यांना वंचित घटकांना सुद्धा न्याय देण्याचा त्यावेळेस प्रयत्न केला अध्यक्ष महोदय. ओबीसी समाजाचा सुद्धा अध्यक्ष महोदय सन्मान वाढवला आणि अशा पद्धतीने अध्यक्ष महोदय या ठिकाणी हे सर्व चालू असताना आता मागच्या सरकारने कोणतं सरकार आलं, त्यांनी काय केलं, ह्या जुन्या गोष्टी जर आपण काढत बसलो अध्यक्ष महोदय, तर आज जो आपल्या सर्वांसमोर जो अतिशय महत्वाचा प्रश्न आहे,
8 वाजेपर्यंत आहे. नाव खाली बोला, चला.
आपण जर जुन्या गोष्टी जर काढत बसलो की कोणतं सरकार होतं, कोण मुख्यमंत्री, त्यांच्यावर काय झालं, नंतरच्या मुख्यमंत्र्यांच्या काय झालं, अशा पद्धतीनं जुन्या गोष्टी न काढता एक गोष्ट नक्की आहे, आज सध्या काय घडतंय ते महत्वाचं आहे.
बसा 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 बसा.
खरोखरच आपल्याला ओबीसी समाजाच्या बाबतीत, मराठा समाजाच्या बाबतीत दोन्ही समाजाला न्याय द्यायचा आहे. मग हे आपल्याला जर करायचं असेल तर आपल्याला माहित आहे की कोणत्याही समाजाला आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी, आपल्या मागण्या रेटून धरण्यासाठी किंवा त्याच्यासाठी आंदोलन करण्यासाठी की त्याच्यासाठी सरकारवर दबाव टाकण्यासाठी त्यांचा पूर्ण अधिकार आहे. पण अशा पद्धतीने हे सर्व चालू असताना मराठा समाजाच्या बाबतीत ज्यांनी आतापर्यंत आंदोलन झालीत, अतिशय शांतपणे मराठा समाजाने आंदोलन केली, त्याचं कौतुक संपूर्ण भारतामध्ये झालं. पण असं असताना जे जरांगे पाटलांनी जे आंदोलन सराटीला केलं होतं त्यांच्यावर जो एकाएक जो अमानुष असा लाठीचार्ज झाला आणि हा लाठीचार्ज झाल्यानंतर हे या आंदोलनाची तीव्रता पुढे वाढली. महत्वाचा प्रश्न अनेकांनी इथे विचारला की जे सराटीला जो लाठीचार्ज झाला होता त्या पोलिसांना अशा प्रकारचे अशा अमानुष लाठीचार्ज करण्याचे आदेश कोणी दिले होते हा सुद्धा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. पण अशा पद्धतीनं मराठा समाज जो अतिशय शांततापूर्वक आंदोलन करतो असा समाजावर अशा पद्धतीनं मानुष पद्धतीनं लाठीचार्ज केल्यामुळे याचा तीव्रता मराठा समाजाच्या आंदोलनाची तीव्रता त्या निमित्तानं वाढली. मोठ्या प्रमाणात त्या आंदोलनाला पाठिंबा मिळाला अध्यक्ष महोदय. त्यावेळेस जरांगे पाटील उपोषणाला बसले असताना संपूर्ण मंत्रिमंडळ त्या ठिकाणी त्यांना बोलण्यासाठी, यांच्याशी चर्चा करण्यासाठी गेलं, त्यांना विनंती करण्यासाठी गेले. माननीय मुख्यमंत्री महोदय सुद्धा त्या ठिकाणी गेले, त्यांच्याशी चर्चा केली आणि चर्चा करून त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर जे काही त्यांचं ठरलं त्यांच्या कानात त्या माननीय मुख्यमंत्री साहेबांनी काय सांगितलं, त्याच्यानंतर एक महिन्याच्या आत आम्ही या मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्याच्या बाबतीतला जो जरांगे पाटलांचा जो त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मंजूर करू अशा पद्धतीचा त्यांनी जाहीर केलं. आम्हाला वाटलं की एक महिन्याच्या आत त्यांना माननीय मुख्यमंत्र्यांनी हे संपूर्ण आम्ही अशा पद्धतीने आरक्षण देऊ असं जाहीर केल्यानंतर साहजिकच माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सगळ्यांशी चर्चा करून जे या विषयातले तज्ज्ञ आहेत त्यांच्याशी चर्चा करून या पद्धतीचा एक महिन्याचा वेळ दिला असेल. पण त्या एक महिन्यामध्ये सुद्धा काही झालं नाही. त्याच्यामध्ये 10 दिवस परत दिले, त्याच्यामध्ये सुद्धा काही अध्यक्ष महोदय झालं नाही. आणि अशा पद्धतीनं मराठा समाजाचं जे आंदोलन वाढत गेलं आणि मराठा समाजाची जी मागणी होती की आम्हाला ओबीसी समाजाच्या याच्यातनं सरसकट आमच्या समाजाला प्रमाणपत्र द्यावे, त्याच्यामुळे इकडे ओबीसी समाज इकडे जागृत झाला अध्यक्ष महोदय. त्यांचे आंदोलन चालू झाले, नागपूरला मोठं आंदोलन झालं, माननीय अनेक राज्याचे मंत्री त्या ठिकाणी आले. आम्ही या उपोषणाला बसलो की कोणत्याही पद्धतीनं मराठा समाजाला आरक्षण द्या, त्याच्याबद्दल कोणाचं दुमत नाही, पण मराठा समाजाला आरक्षण देत असताना ओबीसी समाजाच्या आरक्षणाला सुद्धा धक्का लागू नये अशा पद्धतीने या ठिकाणी संविधान चौकामध्ये आंदोलन झाले अध्यक्ष महोदय. आम्ही सुद्धा त्यामध्ये सामील होतो. आणि अशा पद्धतीने संपूर्ण चालू असताना राज्य शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलं की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कोणत्याही पद्धतीनं धक्का लावू देणार नाही. मला एक समजत नाही, एकीकडे सांगायचं की जरांगे पाटलांच्या जे आहेत आरक्षण सरसकट त्या पद्धतीने आम्ही आरक्षण देऊ आणि सरकारच्या वतीनं दुसऱ्या पद्धतीने सांगायचं की आम्ही ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही. त्याच्यामुळे एक प्रकारचा जो संभ्रम त्या निमित्तानं याबद्दल मराठा समाजाच्या आंदोलनाच्या बाबतीत आणि ओबीसी समाजाच्या आंदोलनाच्या बाबतीत या निमित्ताने निर्माण झालेला आहे अध्यक्ष, त्याच्यावर आज खरोखरच मार्ग काढण्याची आवश्यकता आहे. धनगर आपला मराठा समाज आणि ओबीसी समाज यांच्यामध्ये कशा पद्धतीने भांडणं लागणार नाही, एक दुसऱ्याच्या समोर येणार नाही आणि कशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये शांतता चांगल्या पद्धतीनं राहील, चांगल्या पद्धतीने ते शांतता राहील या दृष्टीनं राज्य शासनाने यामध्ये मार्ग काढण्याची आवश्यकता आहे.
तिसरा दिवस, तिसरा दिवस आहे ना, काल आणि आज आणि परवा गेले आपण.
आणि यासाठी जी काही आता 24 तारीख दिली आहे की 2 जानेवारी दिली, जी काही तारीख दिली आहे तोपर्यंत योग्य तो निर्णय राज्य शासनाने अध्यक्ष महोदय घेण्याची त्यानिमित्तानं इथे आवश्यकता आहे. आणि हा निर्णय घेऊन हा महाराष्ट्र शांतता या महाराष्ट्रात राहिली पाहिजे या दृष्टीनं निर्णय घेत असताना दोन्ही समाजाच्या ज्या मागण्या आहेत, मराठा समाजाला सुद्धा न्याय द्या आणि ओबीसी समाजाला सुद्धा त्यानिमित्तानं त्यांच्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे या दृष्टीनं निर्णय राज्य शासनाने घ्यावे अशा पद्धतीचा सध्या सगळ्यांची मागणी आहे. आणि यासाठीच अनेकांनी इथे मागणी केली अध्यक्ष महोदय की यासाठी जर काही आपल्या स्तरावर जर मार्ग निघत नसेल तर सर्व पक्षाच्या आमदारांना एकत्र घ्या, माननीय पंतप्रधानांकडे चालला, त्यांच्याकडे जाऊन आपल्या मागण्या आपण सर्व सांगू. इथे कोणामध्ये काही भेद नाही, सर्व लोकांची मागणी आहे की धनगर, सर्व लोकांची मागणी आहे की ओबीसी समाजाला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे आणि मराठा समाजाला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. याच्यासाठी माननीय पंतप्रधानांकडे आपण सर्व आमदारांना, सर्व पक्षीय आमदारांना घेऊन चला, तिथे त्यांच्यासमोर मागणी करू, जेणेकरून केंद्र शासन तरी याच्यामध्ये घटना दुरुस्ती करून काहीतरी मार्ग काढू शकेल. या पद्धतीनं राज्य शासनाने पुढाकार घ्यावा अशा पद्धतीची विनंती करतो. आणि त्याचबरोबर जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे ही प्रामुख्याने सर्वांची मागणी आहे. राज्यामध्ये जर जातीनिहाय जर जनगणना झाली तर कोणत्या समाजातला किती टक्के इथे लोक आहेत त्या पद्धतीने आपल्याला त्याची माहिती होईल. आणि हे होत असताना अध्यक्षमध्ये एक अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे की मधल्या काळामध्ये आम्ही नागपूरमध्ये ओबीसी समाजाच्या आरक्षणाच्या दृष्टीनं आंदोलन करत होतो, त्यावेळेस राज्य शासनाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय 29/9/23 ला राज्य शासनाच्या माध्यमातून सह्याद्री गेस्ट हाऊसला ओबीसी समाजाचे जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन करतायत त्यांची एक बैठक त्या निमित्तानं सह्याद्री गेस्ट हाऊसला माननीय मुख्यमंत्र्यांनी बोलावली होती. साहजिकच आम्हाला असं वाटलं होतं की त्या बैठकीमध्ये प्रामुख्याने एकाच पक्षाचे कोणती प्रतिनिधी न बोलावता सर्व पक्षाचे प्रतिनिधी जर बोलावले असतील, त्यांच्याशी जर चर्चा केली असती तर चांगल्या पद्धतीने चर्चा झाली असती. म्हणजे एकाच लोकांना बोलावलं अध्यक्ष महोदय आणि एका पक्षाचे जवळजवळ 50-60 लोकांना, बाकी पक्षाचे 2-3 2-3 असे फक्त त्याच्यामध्ये त्यांना तिथे आमंत्रित केलं आणि त्या ठिकाणी चर्चा घडून आणली. अशा पद्धतीनं ओबीसी समाजाच्या जे आंदोलन करत होते त्यांना सुद्धा बोलावलं असतं, त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली असती तर त्यांनी सुद्धा आपले चांगले मत त्यांनी त्यांना त्या मीटिंगमध्ये ठेवले असते. पण एकाच पक्षाच्या लोकांना या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात बोलावून अशा पद्धतीनं चर्चा करून निर्णय करणं हे सुद्धा अध्यक्ष महोदय योग्य नाही. त्याच्यामुळे राज्य शासनाच्या माध्यमातून लवकरात लवकर या बाबतीत ओबीसी समाजाला सुद्धा कशामध्ये न्याय देता येईल आणि मराठा समाजाला सुद्धा कशामध्ये न्याय देता येईल याबाबतीत लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो अध्यक्ष महोदय. धन्यवाद.
धन्यवाद. सन्माननीय सदस्य.